नमस्कार, मी सुवर्ण. MahaMumbai मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एसटी संपासंदर्भातली बातमी सुरुवातीला आपण पाहणार आहोत. ही महत्त्वाची बातमी आहे. एसटी संपाबाबत आज एक महत्त्वाची बैठक पार पडली. रामराजे निंबाळकर यांच्या दालनामध्ये ही बैठक पार पडली. या बैठकीला परिवहन मंत्री अनिल परब यासह विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर हे देखील उपस्थित होते. एसटी बाबत झालेल्या बैठकीत विलिनीकरणाच्या जवळपासचा तोडगा एकमतानं मान्य झाल्याची माहिती समोर येते. या संदर्भात उद्या परिवहन मंत्री औपचारिक माहिती देणार आहेत. दरम्यान आझाद मैदानावर एसटी कर्मचाऱ्यांनी चक्क आज अर्धनग्न आंदोलन केलंय. तर महिला कर्मचाऱ्यांनी सुद्धा अर्धनग्न आंदोलनाचा धक्कादायक इशारा दिलेला आहे. तब्बल 127 दिवस झाले महाराष्ट्रातील एसटी कामगारांचं आंदोलन सुरू आहे. मुंबईतील आझाद मैदानावर अजूनही राज्यातील एसटी कर्मचारी आपला दुखवटा आंदोलन करतायत. काही कर्मचारी तर अन्नत्याग आंदोलनाला बसलेले आहेत. एकीकडे 10 तारखेपर्यंत कामावर हजर होण्याचं महामंडळानं दिलेलं अल्टिमेटम, दुसरीकडे विधानसभा सभापतींनी घेतलेला पुढाकार, त्यातच 2 दिवसांनी कोर्टात सुनावणी होणार आहे. या सगळ्या घडामोडी पाहता कामगार विलिनीकरण मागणीवर अजून सुद्धा ठाम आहेत, किंबहुना ते आक्रमकच आहेत. दरम्यान आज मलिकांचा राजीनामा घेण्याकरता भाजपनं आझाद मैदानात दंड थोपटला आहे. पाहूयात त्या संदर्भातल्याच batmya.
अरे मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो तकदीर में लिखा होता है.
फ्लावर नहीं, ये फायर होगा और इस फायर में वो सभी पापी दहशतवादों को मदद करने वाले जल के राख हो जाएंगे.
हम न रुकने वाले हैं, न झुकने वाले हैं, न थकने वाले हैं और बिकने का तो सवाल ही नहीं उठता.
अरे राजीनामा तर तुमच्या बापाला द्यावा लागेल.
आजच्या दिवसात गाजलं ते भाजपनं आझाद मैदानात केलेलं आंदोलन. एकीकडे कालच विधानसभेच्या अध्यक्षांना व्हिडिओ क्लिप्स सोपवल्यानंतर आज मलिकांचा राजीनामा घेण्यासाठी भाजपनं आझाद मैदानात दंड थोपटलंय. आझाद मैदानातून सुरू झालेल्या आंदोलनाचा शेवट मात्र मुंबईतल्या येलोगेट पोलीस स्टेशनला झाला. पाहूयात या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
नवाब मलिक यांच्या राजीनाम्यासाठी भाजपनं आझाद मैदानापासून काढलेला हा मोर्चा मुंबई पोलिसांनी मेट्रो सिनेमा सर्कल भागात अडवला. या मोर्चात सहभागी झालेल्या भाजपच्या प्रमुख नेत्यांना पोलिसांनी यावेळी ताब्यात घेतलं. ताब्यात घेण्यात आलेल्या सर्व प्रमुख नेत्यांना पोलीस व्हॅननं येलो गेट पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं. नवाब मलिक यांच्या राजीनाम्यासाठी हजारो भाजप कार्यकर्ते रस्त्यावर उतरले होते. भाजपच्या प्रमुख नेत्यांसह हजारो भाजप कार्यकर्त्यांनी आझाद मैदान ते मेट्रो सिनेमा सर्कलपर्यंत मोर्चा काढला. यावेळेला राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या मोर्चापूर्वी आझाद मैदानात झालेल्या जाहीर सभेत बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी राज्य सरकार आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार निशाणा साधला.
उद्धवजी, तुमचं आमचं नसेल जमत सोडून द्या, तुम्ही तिकडे सरकार चालवताय, सरकार तुम्हाला लखलाभ. पण माझा तुम्हाला सवाल आहे, एक दिवस बाळासाहेब ठाकरेंना उत्तर द्यायचा आहे. त्यावेळी तुम्हाला ज्यावेळेस विचारलं जाईल की अशा प्रकारचा व्यक्ती तुमच्या मंत्रिमंडळात होता ज्याने मुंबईचे चिथडे चिथडे केले, त्यावेळी काय उत्तर द्याल? आम्ही तर बाळासाहेबांना त्यावेळी सांगू की नाही बाळासाहेब, आम्ही संघर्ष केला.
नवाब मलिक यांचा राजीनामा घेतल्याशिवाय संघर्ष थांबणार नाही असं फडणवीस यांनी ठणकावून सांगितलं.
जोपर्यंत बॉम्बस्फोटाचा या ठिकाणी आरोपी असलेल्यांसोबत व्यवहार करून जेलमध्ये गेलेल्या नवाब मलिकचा राजीनामा होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसू शकत नाही.
यावेळेला बोलताना भाजपच्या इतर नेत्यांनी सुद्धा राज्य सरकारवर जोरदार हल्ला चढवला.
नाहीतर पवार साहेब असोत, उद्धवजी ठाकरे असोत, या जनतेचा एल्गार संताप एवढा मोठा आहे की आपलं सरकार त्या ठिकाणी खाली आल्याशिवाय राहणार नाही.
ही आग आता थांबता कामा नये. हे खरं आहे की आमचं बोध चिन्ह फुलावर आहे, पण तो चित्रपटाचा डायलॉग जो आहे तो घेऊन जायचा आहे. फ्लावर नहीं, ये फायर होगा और इस फायर में वो सभी पापी दहशतवादों को मदद करने वाले जल के राख हो जाएंगे. अरे आज तुम्ही सांगता राजीनामा घेणार नाही, अरे राजीनामा तर तुमच्या बापाला द्यावा लागेल.
नवाब मलिक यांच्या राजीनाम्यासाठी भाजपनं विधिमंडळात सुद्धा अतिशय आक्रमक पवित्रा घेतलाय. भाजपचे नेते आणि हजारो कार्यकर्ते नवाब मलिक यांच्या राजीनाम्यासाठी रस्त्यावर उतरले. भाजपच्या या आक्रमक पवित्र्यामुळे मलिक यांच्या राजीनाम्यासाठी राज्य सरकारवरचा दबाव वाढलाय यात काहीच शंका नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकर आणि संदीप मोरेसह तुषार रुपनवर आणि विशाल पाटील, news 18 lokmat, Mumbai.
नवाब मलिकांच्या राजीनाम्याकरता भाजपनं आक्रमक पवित्रा घेतला तरी नवाब मलिकांचा राजीनामा घेणार नाही अशी स्पष्ट भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसनं घेतली आहे. एकूणच नवाब मलिकांची पाठराखण राष्ट्रवादी काँग्रेसनं यातून केली आहे.
संबंधच नाही, कशासाठी राजीनामा चर्चा करायची? जो माणूस गेले 25-30 वर्ष विधिमंडळामध्ये सतत निर्वाचित होतोय, त्या 25-30 वर्षामध्ये कधीच तुम्ही त्या संबंधीची भूमिका किंवा आरोप केलेली नाही आणि आता काहीतरी गोष्टी यांना केली आणि एखादा मुस्लिम कार्यकर्ता असला की तो लगेच दाऊद इब्राहिमचं नाव त्याच्यामध्ये जोडायचं, ही भूमिका घृणास्पद आहे आणि त्यामुळे त्यांच्या पाठीशी पक्ष म्हणून आमचे सगळे सहकारी मजबूतीनं उभे.
इतर बातम्यांकडे वळूया. भाजपला गोव्यामध्ये बहुमताची खात्री आहे, त्यामुळे उद्या संध्याकाळी 4 वाजता भाजपच्या सगळ्या उमेदवारांना पक्ष कार्यालयात बोलवण्यात आलंय असं गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत म्हणाले. गोव्यामध्ये भाजपला इतर कोणत्याही पक्षांच्या पाठिंब्याची गरज पडणार नाही असं प्रमोद सावंत म्हणाले.
भारतीय जनता पार्टी के सभी कैंडिडेट की मीटिंग हमने ऑर्गेनाइज की थी. मीटिंग में हमारे पार्टी के अध्यक्ष सदानंद शेठ तानावडे थे, हमारे इलेक्शन के प्रभारी महाराष्ट्र के पूर्व मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस थे, हमारे पार्टी के प्रभारी हमारे जनरल सेक्रेटरी सीटी रवि जी थे. तो सभी कैंडिडेट से कल के बारे में डिस्कशन हुआ, यानी कल जीतने के बाद उनको 4 बजे पार्टी कार्यालय में बुलाया है. हमें पूरा कॉन्फिडेंट है कि हम मेजोरिटी से जीत रहे हैं और भारतीय जनता पार्टी सरकार बना रही है. हमें पूरा कॉन्फिडेंट है. कॉन्फिडेंट के साथ सभी कैंडिडेट ने भी उतना ही जोश उत्साह भर दिखाया है कि डेफिनेटली हम जीत रहे हैं. 4 बजे हम कल पार्टी कार्यालय पे शाम को पणजी वाले हेडक्वार्टर्स में मिल रहे हैं.
सावंत साहब, अगर कुछ नंबर्स अप एंड डाउन होते हैं, कुछ नंबर्स कम होते तो क्या आप एमजीपी या दूसरी पार्टी
पहले ही हम कह रहे हैं कि हम सरकार फॉर्म कर रहे हैं.
गोव्यामध्ये भाजपचे 27 आमदार निवडून येतील असा दावा गोव्याचे माजी मुख्यमंत्री रवी नाईक यांनी केला आहे. गोव्यात भाजपचंच सरकार स्थापन होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे.
आपल्या बरोबर आहेत रवी नाईक, आपण थेट त्यांच्याकडे जाणून घेऊया. तुमची बैठक झाली, बैठकीत काय रणनीती ठरली आहे तुमची?
काय नाही, उद्या <clears throat> result आहे. उद्या रिझल्टला किती वाजता जायचं, सकाळी काय काय आहे, बॅलेट काय आहे, बॅलेटच्या संबंधी बाकी संबंधी इन्स्ट्रक्शन सगळे. आणि त्याच्यानंतर आम्ही 4 वाजता आपले कार्यकर्ता भेटून नंतर 4 वाजता कार्यालयात म्हणजे हे ऑफिसमध्ये पणजी.
ऑफिसमध्ये. पण मग असंही म्हटलं जातं की एमजीपी बरोबर तुमची बोलणी सुरू आहेत, तुम्हाला बहुमत मिळेल याची खात्री नाही म्हणून एमजीपी बरोबर तुमचं बोलणं सुरू आहे, अपक्षांबरोबर बोलणं सुरू आहे.
बघा, मी म्हटलं होतं की कमीत कमी 27 आमदार निवडून येणार, कमीत कमी, ते जास्त होऊ शकते. म्हणजे कोणाची जरूरत नाही, गरजच नाही.
पण मग एमजीपी बरोबर जी बोलणं सुरू आहे ते काय?
मला माहित नाही.
फडणवीसांनी याचा उल्लेख केला काही वेळापूर्वी की जे समविचारी पक्ष आहेत त्या पक्षांशी आमचं बोलणं सुरू आहे.
नाही, नाही, नाही. नाही, ते आम्हाला काही सांगितलं नाही.
पण 27 सीट तुम्ही कोणत्या वेळेवर म्हणता? कारण आपण मागच्या वेळेला बघितलं 13 जागा.
मला एक्सपिरियन्स आहे, मी सगळ्या गोव्याभर फिरत होतो, मला माहिती आहे सगळे गोव्याचे सगळे तऱ्हेचे मला माहिती आहे की मी मुख्यमंत्री पण होतो ना.
हा. अगदी.
हां, आणि खूप वर्ष आहे मी आमदार म्हणून आहे इकडे, ते मला माहिती आहे सगळे गोव्याचे लोक कसे आहेत, की कोण किती आहेत, किती कुठे आहेत, कसे.
तुमचं भाकीत खोटं ठरलं तर?
बरं, लोकांनी ठरलं, काय ठरवलं आहे की जे सरकार केंद्रात आहे तेच सरकार गोव्याला पाहिजे, झालाय महागाई लागणार आहे. अरे महागाई लागली तर गरीब लोकांना त्रास होणार आहे, ते लोकांनी ठरवलं आहे, त्याकरता बीजेपीला निवडून देणार.
तर भाजपला आहे कॉन्फिडन्स खरा, पण तरी देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे, जे गोवा निवडणुकीचे प्रभारी आहेत, की या संदर्भात एमजीपी आणि समविचारी पक्षांशी बोलणं सुरू आहे. त्यामुळे आता नेमकं बघूया की खरं मॅन्डेट कुणाला मिळते, कुणाला बहुमत गोव्याची जनता देते. Prashant Swati Lokhande, news 18 Lokmat.
गोव्यातील भाजप नेते बाबूश मोन्सेरात यांनीही भाजपला बहुमत मिळणार असल्याचा विश्वास नोंदवलाय. 21 जागांसह बहुमत मिळणार असल्याचं ते म्हणतायत. त्यांच्याशी संवाद साधला आमच्या प्रतिनिधी स्वाती यांनी.
बता सकते हैं कि कितनी सीटें मिल सकती है आपको?
हम लोगों को 21 सीट मिलेंगी.
21 सीट.
21 सीट मतलब मेजोरिटी के लिए 21 सीट की ज़रूरत है, हमको 21 सीट आराम से मिल जाएंगे.
फिर उसके बावजूद भी आप एमजीपी और बाकी इंडिपेंडेंट लोगों से क्यों बात हो रही है आपकी?
No, I don't know what the party is discussing with whom. I am not aware of that. I have got no interaction with as far as the party is concerned. Party may be talking to other parties, I cannot say anything. But we are confident, at least I am confident, that Bharatiya Janata Party on its own will form a government tomorrow.
आपकी सीट के बारे में आपको क्या कहना है, आपकी सीट को लेकर?
आपकी मेरी सीट के लिए कि कल सुबह 8 बजे देखेंगे ना, मेरा पहला काउंटिंग है. हाँ, ओके.
तर हे आता बाबूश मोन्सेरात ज्यांनी म्हटलंय की भाजपला बहुमत मिळेल, त्यामुळे आता नेमकं बघूया काय होतंय ते. प्रशांत मोहिते, स्वाती लोखंडे, news 18 lokmat, Goa.
EVM चुकीच्या पद्धतीनं हाताळल्याचा ठपका ठेवत वाराणसीच्या एडीएमवर निवडणूक आयोगानं निलंबनाची कारवाई केली आहे. ईव्हीएम हे योग्य त्या कागदपत्रांशिवाय आणि राजकीय पक्षांची योग्य ती परवानगी घेतल्यानंतर हलवल्याबद्दल ही कारवाई करण्यात आली आहे. मतमोजणीच्या प्रक्रियेवर लक्ष ठेवण्यासाठी बिहारच्या सीईओंची वाराणसीत नियुक्ती करण्यात आली, तर दिल्लीच्या राज्य सीईओंना मिरतमध्ये पाठवण्यात आलंय.
विधानसभा अध्यक्ष आणि उपाध्यक्षांच्या निवडणूक प्रक्रियेला आव्हान देणारी भाजप नेते गिरीश महाजन यांची याचिका मुंबई हायकोर्टानं फेटाळून लावलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी या याचिकेकरता जमा केलेले पैसे देखील जप्त करण्यात आलेले आहेत. विधानसभा अध्यक्ष निवडीच्या नियमबदलाने लोकशाहीचा गळा घोटला गेला असं महाजनांचं म्हणणं आहे. असं असेल तर राज्यपालांनी 12 नामनिर्देशित सदस्यांची अद्याप निवड केलेली नाही, मग हे लोकशाहीचा गळा घोटण्यासारखं नाही का, असा प्रश्न कोर्टाने गिरीश महाजनांना विचारला. राज्यभरातल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकरता हजारो कर्मचाऱ्यांनी मुंबईकडे कूच केली. मुंबईच्या दिशेनं पायी चालत आंदोलन सुरू आहे. राज्यभरातील 27,920 ग्रामपंचायतीचे कर्मचारी या मोर्चात सहभागी झालेत. वेतन श्रेणी, निवृत्त वेतन, सुधारित किमान वेतनवाढ करण्याकरता आणि इतर विविध मागण्यांकरता मुंबईत विधानभवनावर हा मोर्चा काढण्यात आला. मुंबईत हे सगळे कर्मचारी येऊन धडकलेले आहेत. पोलिसांनी त्यांना एका जागी थांबवलेलं आहे. आता उद्या या संदर्भात काय होतं हे बघायचं. एक छोटासा ब्रेक घेऊ. MahaMumbai मध्ये लगेच भेटू. पहा फक्त news18 lokmat.
प्रशिक्षणासाठी पाठवावं लागेल. खोटं काही करण्यासाठी मुख्यमंत्री किंवा गृहमंत्री महाराष्ट्र पोलिसांना प्रशिक्षण घेऊ देणार नाहीत, असं देखील त्यांनी स्पष्ट केलं. भाजपा आमदार अमित साटम यांनी पोलीस आयुक्त संजय पांडेंची हकालपट्टी करण्याची मागणी केली आहे. 2 दिवसांपूर्वीच भाजपा आमदार अमित साटम यांनी मुंबई पोलीस आयुक्तांकडे यांच्यावर विरोधकांवर हेतुपुरस्सर कारवाई करण्यासाठी त्यांची नेमणूक झाली असा आरोप केला होता. अशात संजय पांडेंची हकालपट्टी करावी अशी मागणी अमित साटम यांनी मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांकडे केली आहे. अनिल देशमुख यांच्या जामीन अर्जावर 14 मार्च रोजी निकाल लागणार आहे. मुंबई सत्र न्यायालयातील विशेष ईडी न्यायालय निकाल देणार आहे. अटक बेकायदेशीर असून ईडीनं चौकशी पूर्ण केली आहे, त्यामुळे मला जामीन द्यावा अशी मागणी अनिल देशमुख यांनी केली होती. या मागणीवर मुंबई सत्र न्यायालयात सुनावणी सुरू होती. आता यावर निकाल 14 मार्चला लागणार आहे. गेल्या 5 महिन्यांपासून अनिल देशमुख न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांना तुर्तास दिलासा मिळालेला आहे. फडणवीस यांच्यावर दाखल असलेले सर्व खटले रद्द करावेत किंवा सीबीआयकडे हस्तांतरित करावेत या मागणीच्या प्रकरणावरील सुनावणी 24 मार्चला होणार आहे. आजच्या सुनावणीसाठी राज्याचे वकील अनुपस्थित राहिल्यानं त्यांना दिलेला दिलासा पुढील सुनावणीपर्यंत कायम ठेवण्यात आलाय.
मंगळवारी सभागृहात विरोधी पक्षाने उपस्थित केलेल्या प्रश्नावर आज राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील प्रत्युत्तर देणार होते. त्यासाठी ते तयार होते अशी माहिती त्यांनी दिली. उद्या मी त्यांना उत्तर देईन, माझ्या उत्तरानंतर सगळं स्पष्ट होईल असं देखील वळसे पाटील म्हटलेत. भाजपा आमदार गिरीश महाजन यांची याचिका मुंबई हायकोर्टानं फेटाळून लावली आहे. सोबतच अनामत रक्कम जप्त करण्याचे आदेशही देण्यात आलेले आहेत. विधानसभा अध्यक्ष आणि उपाध्यक्षांच्या निवडणूक प्रक्रियेला जनहित याचिकेद्वारे महाजन यांनी आव्हान दिलं होतं. ही याचिका कोर्टानं फेटाळली आहे. कोळसा टंचाईचा फटका भुसावळ येथील दीपनगर औष्णिक वीज निर्मिती केंद्राला बसलाय. दीपनगर औष्णिक वीज निर्मिती केंद्रात 1210 मेगावॅट वीज निर्मिती होते. मात्र कोळसा टंचाईमुळे केवळ 433 मेगावॅट वीज निर्मिती सध्या होते आहे. सध्याच्या स्थितीला या ठिकाणी केवळ 3 दिवस पुरेल एवढा कोळशाचा साठा शिल्लक आहे. तर कोळसा टंचाईमुळे दीपनगर प्रकल्पातील संच क्रमांक 3 बंद करण्यात आलाय. विधानसभेत काल झालेल्या गोंधळाचे जळगावामध्ये देखील प्रतिसाद उमटले. आरपीआयच्या वतीनं शहरात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चक्क डोळ्याला काळी पट्टी बांधून आंदोलन करण्यात आलं. यावेळी फडणवीस यांनी केलेल्या आरोपांवर सरकारी वकील प्रवीण चव्हाण यांचा निषेध करण्यात आला. रत्नागिरी रायगड 2 जिल्ह्याला जोडणाऱ्या सावित्री नदीवरील आंबेत म्हाप्रळ ब्रिज दुरुस्तीच्या कामासाठी 14 फेब्रुवारीपासून बंद करण्यात आला. मात्र लोकांची गैरसोय होऊ नये यासाठी पर्यायी व्यवस्था म्हणून लोकांना मोफत प्रवासी जेट्टी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोक चव्हाण यांनी दिलं होतं. यासाठी खासदार सुनील तटकरे यांनी मध्यस्थी केली होती. पूल वाहतुकीला बंद करून जवळपास 20 दिवस होऊन गेले तरी देखील प्रवासी जेट्टी सुरू झाली नाही. त्यामुळे शिमग्यासाठी जाणाऱ्या चाकरमान्यांचे हाल होत आहेत. इंदोरीकर महाराजांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर सर्व स्तरातून त्यांच्यावर टीका होते. बीड जिल्ह्याच्या धारूर तालुक्यातील कासारी बोडखा गावात इंदोरीकर महाराज यांचं कीर्तन होतं. या कीर्तन सोहळ्यात मात्र इंदोरीकर यांनी मोबाईलवर शूटिंग करणाऱ्या व्यक्तींना मोबाईल बंद करण्यास भाग पाडलं. त्यांच्या या वक्तव्याचा व्हिडिओ पुन्हा एकदा व्हायरल होतोय. आजपासून औरंगाबादमध्ये कडक निर्बंधांची अंमलबजावणी सुरू झाली आहे. पेट्रोल पंपावर कोरोनाचे दोन्ही डोस घेतलेल्यांनाच पेट्रोल डिझेल दिलं जात आहे. प्रत्येक पेट्रोल पंपावर पोलीस आणि जिल्हाधिकारी कार्यालयाचे कर्मचारी हजर आहेत. जिल्हाधिकारी सुनील चव्हाण स्वतः पेट्रोल पंपावर जाऊन पाहणी करतायत. क्रांती चौक पेट्रोल पंपावर त्यांनी आज अचानक पाहणी केली. राज्यातील ग्रामपंचायत कर्मचारी युनियननं विविध मागण्यांसाठी मुख्यमंत्र्यांकडे 1 मार्चपूर्वी निवेदन दिलं होतं. मागण्या मान्य न झाल्यास 9 मार्चला विधानभवनावर निर्धार मोर्चा काढण्याचा इशारा त्यांनी दिला होता. सरकारनं कोणत्याही प्रकारचा विचार न केल्यानं राज्यातील हजारो कर्मचाऱ्यांनी विधानभवनावर आज भिवंडी तालुक्यातील माणकोली येथून भव्य निर्धार मोर्चा काढला.
पुण्यात एका लहान मुलीवर कात्रजमध्ये भटक्या कुत्र्यानं हल्ला केला. सातारा रोडच्या विश्वकर्मा नगरमध्ये ही घटना घडली. कुत्र्याच्या हल्ल्यात चिमुरडी गंभीर जखमी झाली आहे. या मुलीवर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. नालासोपाऱ्यातून एक तरुण बेपत्ता झाला असून रोहित कांबळे असं त्याचं नाव आहे. 7 मार्चपासून रोहित बेपत्ता असून त्याचा शोध सुरू आहे. हा तरुण बेपत्ता असल्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली आहे. मात्र अद्यापही त्याचा शोध लागला नसल्यानं त्याचं कुटुंब चिंतेत आहे. अवैधरित्या मुरुम उत्खनन प्रकरणी समृद्धी महामार्गाचं बांधकाम करणाऱ्या कंपनीला 21 कोटी 64 लाखांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. बुलढाण्यामध्ये सिंदखेड राजा तहसीलदारांनी ही कारवाई केलेली आहे. समृद्धी महामार्गाचं काम करणाऱ्या रोडवेज सोल्युशन इन्फ्रा लिमिटेड या कंपनीनं अवैधरित्या खनिज उत्खनन आणि वाहतूक केल्याप्रकरणी ही कारवाई केली आहे. मुंबईत भाजप कार्यकर्ते आक्रमक झाले. यावेळी कार्यकर्त्यांना रोखण्यात दमछाक झाली. पोलिसांनी विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस, आशिष शेलार, प्रसाद लाड यांना अटक केली. त्यावेळी भाजप कार्यकर्त्यांचा उद्रेक झाला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. नाक्यावरील चोरांना पकडून नेतात तसं आम्हाला पाऊण तास रस्त्यावर फिरवत ठेवलं असा आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते प्रवीण दरेकर यांनी केला. हा निव्वळ छळवाद असून येलोगेट पोलीस ठाण्यात आम्हाला बसवून ठेवलंय असंही ते म्हणाले. मात्र त्यानंतर पोलिसांनी नेत्यांना सोडलं. नवाब मलिक यांचा राजीनामा घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही असं खळबळजनक वक्तव्य भाजपा आमदार गिरीश महाजन यांनी केलं. याची मोठी किंमत सरकारला मोजावी लागणार आहे. ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस, दरेकर, चंद्रकांत पाटील यांना उचललं, त्यांना रस्त्यावर फिरवलं, ही दडपशाही आहे असा आरोप देखील गिरीश महाजन यांनी केलाय. या मोर्चादरम्यान आझाद मैदानावर भाजपच्या प्रमुख नेत्यांनी सरकारवर सडकून टीका केली. उद्धवजी, तुम्ही मेमनला फाशी देऊ नका म्हणणाऱ्याच्या मांडीला मांडी लावून बसता अशी टीका आशिष शेलार यांनी केली. यावेळी बोलताना त्यांनी शरद पवार आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना देखील इशारा दिला. नवाब मलिक यांच्या मागे सत्ता उभी केली, या सरकारपासून महाराष्ट्राला मुक्त करायचं आहे, बेईमान आघाडीला नेस्तनाबूत करायचं असल्याचं सुधीर मुनगंटीवार यांनी आझाद मैदानावर बोलताना म्हटलं. युतीच्या प्रेमापोटी
MahaMumbai मध्ये स्वागत. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसोबतच ठाणे महापालिका निवडणूकही शिवसेनेसाठी प्रतिष्ठेची आहे.
ठाणे महापालिकेमध्ये शिवसेना सत्ताधारी तर राष्ट्रवादी काँग्रेस प्रमुख विरोधी पक्ष आहे. त्यामुळे राज्यात महाविकास आघाडी सरकारमध्ये सहभागी असलेले शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे महापालिकेत मात्र एकमेकांच्या विरुद्ध निवडणूक लढणार का की आघाडी करून एकत्र निवडणूक लढणार या संदर्भात दोन्ही पक्षांनी अधिकृत भूमिका जाहीर केलेली नाही, तरी पडद्यामागून राजकीय हालचालींना वेग आल्याची सूत्रांची माहिती आहे. त्याचाच प्रत्यय आज विधिमंडळ अधिवेशनामध्ये बघायला मिळाला. विधान भवनामध्ये आज शिवसेनेचे ज्येष्ठ मंत्री आणि ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड आणि शिवसेना सचिव मिलिंद नार्वेकर यांच्यात 35 मिनिटं चर्चा सुरू होती. आज झालेल्या या चर्चेचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यामुळे ठाण्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आघाडी करत निवडणूक लढवणार का की मैत्रीपूर्ण लढत देणार याची उत्तरं सध्या तरी गुलदस्त्यात आहेत. मुंबईतील ऐतिहासिक वास्तू मुंबईकरांना ओपन डेक डबल डेकर बसमधून अनुभवता यावी याकरता बेस्टकडून हेरिटेज वॉक बस सेवा सुरू करण्यात आली आहे. दररोज दुपारी 3 ते रात्री 10 पर्यंत डबल डेकर बस सेवेतून मुंबईचं दर्शन घेता येणार आहे. या सगळ्याविषयी आपल्याला अधिक सांगतायत आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे पाटील.
मुंबईचं सौंदर्य अनुभवण्यासाठी आता मी बसले आहे ओपन डेक अशा डबल डेकरमध्ये आणि अर्थात ही सफर फार महत्त्वाची आहे, कारण मुंबईचा इतिहास सांगणारी ही सफर असणार आहे. आजवर आपण मुंबईमध्ये फिरत असताना डबल डेकर अनुभवलेली असेल, परंतु या बंदिस्त डबल डेकरच्या पलीकडे जात बेस्टनं ही नवीन टूर आयोजित केलेली आहे. दररोज तुम्हाला दुपारी 3 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत ह्या बसचा अनुभव घेता येणार आहे आणि विशेष म्हणजे याच्यात एक क्युरेटर असणार आहेत की जे तुम्हाला थेटपणे या मुंबईच्या इतिहासाची ओळख करून देतील, तेही वेगवेगळ्या इमारतींना भेट देत. या मुख्यत्वे या टूरचा जो सुरुवात आहे ती कुलाब्यातनं होते. अगदी माझ्या आजूबाजूला जरी तुम्ही बघाल तर सगळे इतिहासाची ओळख देणाऱ्या या सगळ्या इमारती आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई बेस्टचे व्यवस्थापक, महाव्यवस्थापक आपल्यासोबत आहेत ज्यांच्या
या सगळ्यासह बुलेटिनमध्ये म्हणजे MahaMumbai मध्ये इथेच थांबणार आहोत. उद्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सगळे अपडेट्स, ताजे निकाल आणि तेही अचूकपणे तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. सकाळी 7 वाजल्यापासून पाहायला विसरू नका महाकव्हरेज फक्त न्यूज 18 लोकमतवर.
सगळं स्पष्ट होईल.